Jafrabad तालुक्यात केळणा पूर्णा नदीला पूर आलेला आहे आणि या पुरामध्ये म्हणजे पूर हा नदी ओलांडून पुलाच्या वरून जात आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी सतर्कता बाळगावी, नदीच्या पाण्याजवळ कोणीही जाऊ नये. आणि यानंतरही तीस तारखेपर्यंत आपल्या जालना जिल्ह्याला रेड अलर्ट दिल्यामुळे की पावसाची शक्यता गृहीत धरून आणि यापुढे मागील मागील क्षेत्रामध्ये जर पाऊस झाला तर त्यामुळे नदीवरील नदीवरील पा पाण्याचे प्रमाण वाढून पुराचे पातळी ओलांडल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सर्व नागरिकांना माझ्या वतीने, पोलीस प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देत आहे आणि कोणीही त्या ठिकाणी न जाता पोलीस प्रशासनाला, महसूल प्रशासनाला.